मुख्यमंत्री शिंदेंनी आमचं काम केलं, अखेर जरांगे पाटलांच्या लढ्याला यश. आत्ताची सर्वात मोठी बातमी मराठा बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण दीर्घकाळापासून सुरू असलेल्या मराठ्यांच्या आंदोलनाला यश आले. रात्री अकराच्या सुमारास सरकारचं शिष्टमंडळ अधिकारी जरांगेंच्या शिष्टाईसाठी आलं होतं. तब्बल अडीच ते तीन तास चर्चा करत सरकारने दिलेला अध्यादेश जरांगे पाटील यांच्या आपल्या वकिलांना आणि मराठा बांधवांना येऊन सांगत होते. त्यांचा होकार आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हे आंदोलन इथे स्थगित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच आझाद मैदानात जाणार नसल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सर्व लोक मावतील असं मोठं मैदान बघून एक तारीख जाहीर करून आनंद साजरा करणार असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. Manoj jarange पाटील आज सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात ते सभा घेणार आहेत. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दीपक केसरकर, गृहनिर्माण मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या समक्ष मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अध्यादेश Manoj jarange पाटील स्वीकारून हे उपोषण सोडणार आहेत. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या मराठ्यांचा हा लढा आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. भगवा वादळ हे लवकरच मुंबईत धडकणार होतं, मात्र आता हे वादळ सरकारनं शांत केल्याचं दिसतंय. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं की राज्य सरकारने सर्व कागदपत्रे त्यांना दिली आहे. त्यांनी उपोषण मागे घ्यावं अशी विनंती देखील त्यांनी करण्यात आली आहे. मात्र Manoj jarange पाटील यांनी मागणी केली की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येऊन त्यांचं उपोषण सोडावं. तर आज सकाळी आठ वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन त्यांचं उपोषण सोडतील. ज्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र दिलं जावं, तसंच त्यांच्या कुटुंबांना देखील द्यावं. सरकारने सगा सोयराविषयी अध्यादेश काढला, तो जरांगे पाटलांना दिला. राज्यातील मराठी बांधवांवरील गुन्हे मागे घेणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती नेमणार. मराठवाड्यात कमी प्रमाणात पत्र सापडली, याविषयी आता शिंदे समिती गॅजेट काढून त्यावर काम करेल. विधानसभेमध्ये याविषयी कायदा येणार. एकनाथ शिंदे यांनी आमचे आरक्षणाचे काम केले आहे. समाज म्हणून आमचा आता एकनाथ शिंदे यांचा विरोध संपला आहे. सकाळी आठ वाजता वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पत्र घेऊन येणार आहेत. मी सगळ्यांना विचारून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बोलावलं आहे. उद्या आम्ही येथे सभा घेणार आहोत. मुंबईत जाणार नाही. विजयी सभा जागा पाहून तारीख ठरवून करणार. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.